आपण पाहत आहात Press Media News.
वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला, वनपाल सांगोला, वनरक्षक अचकदाणी यांनी मौजे एखतपूर ते अचकदाणी रस्त्यावर दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान फिरती करत असताना सदरचा पिकअप क्रमांक एम एच पंचेचाळीस टी सत्तावीस पंच्याण्णव विनापरवाना वाहतूक करत असताना जप्त केला. मौजे एखतपूर ते अचकदाणी रस्ता इथं दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता फिरती करत असताना पिकअप क्रमांक एम एच पंचेचाळीस टी सत्तावीस पंच्याण्णव सदरच्या पिकअपमध्ये कडुलिंब जळाऊ लाकूड सात हजार दोनशे पंचवीस घन मीटर दिसून आले. वाहन चालक यांच्याकडे वन विभागाचा वृक्षतोड परवाना व वाहतूक पास परवाना नसल्याचं दिसून आलंय. पंचनामा जबाब कागदपत्र केली. सदर पिकअपमधील लाकूड माल तीन टन होईल. बाजारभाव किंमत अंदाजे बारा हजार रुपये होईल. मारुती विठ्ठल गायकवाड राहणार सांगोला, तालुका सांगोला, लाकूड व्यापारी. सोमनाथ रामचंद्र घाडगे राहणार एखतपूर, तालुका सांगोला, वाहन चालक व वाहन मालक. शिवाजी जयभीम उबाळे राहणार एखतपूर, शेतकरी यांनी तालुका सांगोला विनापरवाना वृक्षतोड व विनापरवाना वाहतूक केल्याबद्दल लाकूड मालासह वाहन जप्त केले. या तीन व्यक्तींवर वनरक्षक अचकदाणी यांच्या विरुद्ध प्रथम वन गुन्हा क्रमांक झिरो एक ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नोंद केलेला आहे. विनापरवाना वृक्षतोड करणे व विनापरवाना वाहतूक करणे आरोपी यांना वन गुन्हा आहे. सदरची वृक्षतोड ही एखतपूर इथं मालकी होत आहे. या क्षेत्रातील वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला येथील अधिक तपास करत आहेत.